मुलांना न ओरडताही मुलं पालकांचं सगळं ऐकतील, म्हणून पालकांसाठी आजच्या या व्हिडिओमध्ये खास 6 टिप्स. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, मध्ये स्किप करू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पालक मुलांना एकच गोष्ट अनेक वेळा सांगतात आणि शेवटी सहनशक्ती संपली की पालक मुलांवर ओरडतात, त्यांना मारतात. बऱ्याच पालकांना असं वाटतं की मुलांवर आवाज चढवला, ओरडलं, त्यांना रागवलं तर मुलं ऐकतील, घाबरतील. म्हणजेच मुलांनी आपलं म्हणणं ऐकण्यासाठी आपला आवाज चढलेला असायला हवा, आपण त्यांना रागवायला हवं असं बऱ्याच पालकांना वाटतं. अशा पालकांनी स्वतःला एक प्रश्न विचारावा, मुलांवर ओरडून आपण त्यांना आपलं ऐकावं अशी सवय लावत आहोत का? अशी सवय लावण्याच्या प्रयत्नामध्ये आपण मुलांवर ओरडण्याची सवय स्वतः लावून घेत आहोत का? असं होत असेल तर ती मुलांसाठी देखील घातक आहे आणि पालक म्हणून आपल्यासाठी देखील घातक आहे, नुकसानदायक आहे. आपल्या ओरडण्यामुळे मुलांनी आपलं ऐकावं असं न होता आपला मान ठेवतात म्हणून मुलांनी आपलं ऐकावं हे होण्यासाठी हे काही उपाय तुमच्यासाठी, नक्की ऐका. नंबर 1, मुलांशी वागताना किंवा मुलांनी आपलं ऐकावं यासाठी आपल्याला मुलं जसे विचार करतात तसा विचार करता यायला हवा. उदाहरणार्थ, मुलांचा अभ्यास घेत असताना त्यांना अवघड वाटणारी बेरीज, वजाबाकी, गणितासारखे काही विषय आपल्यासाठी सोपे असतात, पण त्यांच्यासाठी ते अवघड असतात. त्यांना नाही जमले की आपण त्यांच्यावर ओरडतो, तर तसं न करता आपण त्यांच्यावर न ओरडता त्यांना शांतपणे सोपे करून सांगायला हवे. जोपर्यंत त्यांना समजत नाही तोपर्यंत त्यांना समजावून सांगितले पाहिजे. नंबर 2, लहान मुलांची बुद्धी तल्लख असते. त्यांना जे सांगितलं ते ऐकतात. फक्त आपल्याला त्यांना शांतपणे न ओरडता सांगता यायला हवं. तसा प्रयत्न तुम्ही करायला हवा. आणि त्यांच्यावर ओरडण्यापेक्षा आपलं त्यांनी ऐकलं नाही तर त्याचे काय चांगले आणि काय वाईट परिणाम होतील हे शांतपणे त्यांना समजावण्याचा प्रयत्न करा. उदाहरणार्थ, मुलांनी अभ्यास केला नाही तर त्यांच्यावर ओरडण्याऐवजी त्यांच्या अभ्यास न करण्यामुळे त्यांच्यासोबतचे सगळे मित्र हे पुढच्या वर्गात निघून जातील आणि ते मागे राहतील असं समजावून सांगा. किंवा घरात खूप पसारा केला आहे आणि जेवण करायलाही त्रास देतात, अशा वेळेस त्यांनी जेवण नाही केलं तर घरात झालेला सगळा पसारा त्यांना एकट्याने आवरावा लागेल असं सांगा.
नंबर 3, पालकांनी आपल्या वागण्यात सातत्य ठेवावे. मुलांना हे कळून चुकलेलं असतं की त्यांनी काय हट्ट केल्यानंतर तुम्ही त्यांच्यासमोर नमते घेता आणि ते तुम्हाला इमोशनल ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे तुमच्या शिस्तीच्या बाबतीत तुम्ही सातत्य ठेवायला हवं. मुलांना हे कळायला हवं की जिथे शिस्त महत्त्वाची आहे तेथे तुम्ही लाडाने नाही तर शिस्तीनेच काम करतात आणि लाडाच्या ठिकाणी लाड. नंबर 4, पालकांनी आपल्याही वागण्याचे आत्मपरीक्षण करावे. घराबाहेर पालकांच्या मनाविरुद्ध काही गोष्टी झाल्या तर त्या गोष्टींचा किंवा ऑफिसमधल्या कामाचा राग ते मुलांवर काढतात. कधीकधी तो चुकूनही निघतो, पण आपण याची विशेष काळजी घ्यायला हवी की आपल्या बाहेरच्या गोष्टींचा, टेन्शनचा राग आपल्या मुलांवर काढता कामा नये. आपल्या अशा करण्याने मुलांच्या मनावर वाईट परिणाम होतात. मुलं आपल्याबद्दल त्यांच्या मनात वेगळी इमेज तयार करू लागतात आणि त्याचे परिणाम काही वर्षानंतर तुम्हाला जाणवतात. त्यामुळे मुलांशी बोलताना बाहेरचा कुठलाही राग मुलांवर काढू नये. नंबर 5, तुम्हाला मुलांना जे काही सांगायचं आहे ते सांगताना तुम्ही मुलांना जवळ घेऊन सांगायला हवं. नाहीतर तुम्ही एका खोलीत आहात आणि मुले दुसऱ्या खोलीत आहेत. तुम्ही मुलांना काहीतरी ओरडून बोलत आहात, त्यांना ऐकायला जात नाही म्हणून. पण अशा वेळेस मुलांचा गैरसमज होतो की तुम्ही त्यांना ओरडत आहात आणि मुलं तुम्हाला त्याच आवाजात, त्याच स्वरात उत्तर देतात. किंवा बऱ्याच वेळेस मुलांना काही गोष्टी समजावून सांगताना तुमचं लक्ष नसतं, तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये बिझी असतात आणि मुलांना सांगत देखील असतात. अशा वेळेस तुमचं त्यांच्याकडे दुर्लक्ष होतं आणि हेच मुलं तुमच्या बाबतीत देखील करतात. त्यामुळे मुलांशी कुठलीही गोष्ट बोलताना, त्यांच्याशी चर्चा करताना आपलं संपूर्ण लक्ष मुलांकडे असायला हवं आणि त्यांना जवळ घेऊन गोष्टी समजावून सांगायला हव्यात. नंबर 6, मुलांसाठी पालक हे त्यांचे आदर्श असतात. त्यामुळे आपली मुलांकडून जशी अपेक्षा असते की त्यांनी कसं वागावं ते तुम्ही पालक म्हणून स्वतः अगोदर वागायला हवं. कारण बऱ्याच गोष्टी मुलं आपल्या कृतीमधून शिकत असतात, न सांगता. त्यामुळे मुलांसमोर वागताना, बोलताना आपण काय वागतो आहे याचं भान आपण स्वतः देखील ठेवायला हवं. उदाहरणार्थ, मुलांना शांत बसा असे सांगताना तुम्ही ओरडून सांगतात. तुम्ही ओरडून सांगितलं तर मुलांच्या असं लक्षात येतं की एखादी गोष्ट कोणी ऐकत नसेल तर त्याला आपण पुन्हा पुन्हा ओरडून सांगायला हवी. त्यामुळे आपल्यालाच गोष्टी शांतपणे हाताळता यायला हव्या आणि आपली कृती पाहूनच मुले त्यातून शिकत असतात.
थोडक्यात काय, तर मुलांनी कसं वागावं, कसं वागू नये हे आपण ठरवतो, पण आपण स्वतः तसे वागायला विसरतो. त्यामुळे आपल्या ओरडण्याने मुलं आपलं ऐकतील या गैरसमजात राहू नका. खरं तर मुलं आपलं अनुकरण करत असतात. त्यामुळे मुलांनी कसं वागावं किंवा आदर्श वागावं असं वाटत असेल तर त्यासाठी आपण स्वतः अगोदर तसं वागायला हवं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.